मराठा तरुणांसाठी खुशखबर. आरक्षणानंतर तरुणांना आजपासून एस ई बी सीचे प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, नॉन क्रिमिलेअर आणि जात प्रमाणपत्राच्या मुदतीचे काय? नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. Maratha Samajatil तरुणांना आता एस ई बी सीचे कंसात सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास घटक प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शासनाने ऑनलाईन संकेतस्थळावर एस ई बी सीचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. उद्यापासून कंसात सोमवार अर्जदार तरुणांना एस ई बी सीचे प्रमाणपत्र वितरित केले जाणार आहे. पण तहसीलदारांकडील उत्पन्न दाखला, नॉन क्रिमिलेअर व त्यानंतर जात प्रमाणपत्र यासाठी मोठा कालावधी लागेल. त्यावर आता जिल्हा प्रशासन काय मार्ग काढणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राज्यात सध्या सतरा हजार पोलिसांची भरती प्रक्रिया सुरू असून त्यासाठी अर्ज करण्याची मुदत आता पंधरा एप्रिलपर्यंत आहे. मराठा समाजातील आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास तरुणांना कंसात एस ई बी सी या भरतीत आरक्षण आहे, पण त्यांना अद्याप एस ई बी सीचे प्रमाणपत्र मिळाले नसून त्याची मुदत देखील तीस ते पंचेचाळीस दिवस असल्याने भरतीसाठी अर्ज करणाऱ्यांना त्याची पोचपावती चालणार आहे. सकाळच्या पाठपुराव्यानंतर आता मराठा तरुणांना एस ई बी सीचे प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, पण त्यांना वेळेत दाखला मिळावा यासाठी जिल्हा प्रशासनाला सूक्ष्म नियोजन करावे लागणार आहे. जिल्ह्यातील काही Setu सुविधा केंद्रे बंद असून संपूर्ण मदार आपले सरकार सेवा केंद्रावर आहे. त्यातही चारशे केंद्रे बंदच आहेत. या पार्श्वभूमीवर नोकर भरती व शासकीय योजनांसाठी लागणारे दाखले लाभार्थींना तात्काळ मिळावेत एवढीच सर्वांची अपेक्षा आहे. एस ई बी सी प्रमाणपत्रासाठी कागदपत्रे: अर्जदाराचे आधार कार्ड, मतदान कार्ड, अर्जदाराचा रहिवासी पुरावा, अर्जदाराचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा प्रवेश निर्गम उतारा, अर्जदाराच्या रक्तातील कोणत्याही दोन नातेवाईकांचा शाळेचा दाखला, दोन्ही नातेवाईकांचे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, दहावी किंवा बारावी सनद कंसात स्पेलिंगसाठी वंशावळ, कंसात अर्जदाराचे वय अठरापेक्षा कमी असल्यास पालकांचा एक फोटो, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्रासाठी अर्जदाराचे आधार कार्ड, मतदान कार्ड, अर्जदाराचा रहिवासी पुरावा, अर्जदाराचा शाळा सोडल्याचा दाखला, जातीच्या दाखल्याचे प्रमाणपत्र, तहसीलचे तीन वर्षाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र कंसात पालकांचे. तरुणांना काही दिवसात दाखले मिळतील असे नियोजन. शासनाने ऑनलाईन संकेतस्थळावरून आता एस ई बी सीचे प्रमाणपत्र मिळण्यास सुरुवात झाली आहे. ते प्रमाणपत्र काढण्यासाठी सुरुवातीला तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला जरुरी असल्याने जात प्रमाणपत्र मिळावे म्हणून अर्ज करणाऱ्या तरुण तरुणींना काही दिवसातच दाखले मिळतील त्या दृष्टीने नियोजन केले आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.